आपण आपल्या आयुष्यात परिस्थितीला दोष देत असतो, आपण आपल्या आयुष्यात नशिबाला जबाबदार ठरवत असतो. त्याचे त्याच याच्यावर मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. मी सानू मंगला बालाजी जामुनकर, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. तुम तुम्हाला विचार बदला, आयुष्य आपोआप बदलेल याच्यावर मी एक तुम्हाला कथा सांगणार आहे. एका गावात एक समीर नावाचा मुलगा राहत होता. अत्यंत भोळा व कष्टाळू मुलगा होता. मित्रांनो, त्यांच्या घरची परिस्थिती एक एकदम बिकट आणि गरीब होती. मित्रांनो, त्याला असं वाटायचं की मी माझी परिस्थिती चांगली नाही आहे नाही आहे म्हणून म- ना नाही आहे म्हणून माझ्यासोबत काहीच चांगलं होत नाही. मित्रांनो, तो हरवेळेस परिस्थितीला आणि नशिबाला जबाबदार ठरवायचा. एके वेळी काय झालं, त्या त्याच्या गावातले लोकही त्याला साथ नव्हते देत. त्याला असं वाटायचं, मी गरीबच जन्मलोय, गरीबच मरणार. मित्रांनो, एके दिवस काय झालं, त्याच्या गावात त्याच्या गावात एक व्यापारी आला. व्यापा व्या त्या व्यापा त्या व्यापारीनं त्या त्याचा संवाद ऐकला होता. संवाद ऐकल्यावर त्याला एक साधा प्रश्न विचारला, तू स्वतःला लायक समजतोस का? मित्रांनो, त्याने तो प्रश्न ऐकल्याबरोबर तो एकदम गप्प बसला. मित्रांनो, गप्प बसला कारण त्याने क कधीच स्वतःवर विश्वास नव्हता केला आणि मग त्याला असं वाटलं की मी स्वतःवर विश्वास नाही करत तर लोक माझ्यावर काय ठेवणार? मी स्वतः स्वतःच्या लायकी लाय मी स्वतः स्वतःच्या लायकीचा नाही आहे, लोक मा माझ्यावर विश्वास का करेल? मित्रांनो, त्याने असं ठाणलं की मी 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 शिकेन आणि आपल्यासाठी स्वतः तो सिद्ध करणार की आता तो काहीतरी कष्ट करणार. मित्रांनो, त्याने त्याने असं ठरवलं की मी आता कष्ट करणार आणि त्याने असं ठरवलं की आता त्याने ऑनलाईन बिझनेस त्याने हे केला होता. त्याने मित्रांनो त्याने तीस तीस ट तीस टक्के पहिले त्याचा लॉस झाला तरी तो थांबला नाही. त्याला असं वाटायचं मी आ आता एका वर्षासाठीच नाही तर मला पूर्ण आयुष्यासाठी आयुष्यासाठी प आयुष्यासाठी व्यवसाय करायचा आहे. मित्रांनो, तो तेव्हा थांबला नाही, त्याचा लॉस झाला तरी थांबला नाही आणि त्याने ड त्याने परत परत व्यवसायाला सुरुवात केली. मित्रांनो, त्या त्याच्यावर लोक थुं त्याच्यावर लोक हसायचे, थुंकायचे की हा आतापर्यंत काहीच करू शकला नाही, आता काय करणार? मित्रांनो, त्याने करून दाखवलं. तो चा मोठा व्य व्यापार व्यापार व्यापारी झाला आणि तो एक चांग तो एक चांगल्याने त्या त्याने एक चांगल्याने बिझनेस खोलला. मित्रां मित्रांनो त्या त्या लोक विचार विचारायला लागले, तू तू तोच समीर का जो तू प अगोदर परिस्थितीला जबाबदारीला दोष स ठरवायचा, तू आता एवढा मोठा व्यवसाय. मित्रांनो, त्याने काही नाही त्याने काहीच केलं नव्हतं. त्या त्याने स्वतःचे विचार बदलवले आणि तो आणि तो क कष्टाळू झाला. मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगते, moral of the story is, मित्रांनो, आपल्या आपल्या आयुष्यात कष्ट आपल्या आयुष्यात आपण जर विचार बदलवले आणि परिस्थिती किती कितीही बिकट असली, कितीही अडचणी आली तरी आप आपले जर विचार बदलले तर आपण काहीही करू शकतो. धन्यवाद.